शहरात काही दिवसांपूर्वी एका युवकाचा खून करण्यात आला होता. त्या संदर्भात आज आदिवासी समाज व विविध संघटनेकडून मूक मोर्चा काढण्यात आला. परंतु या मोर्चाला हिंसक वळण लागले. दरम्यान काही उपद्रवींकडून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात तोडफोड करण्यात आली. दरम्यान तोडफोडीच्या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त येस यांनी नागरिकांना आवाहन केले की घडलेल्या प्रकाराबाबत अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा हातात घेऊ नये आणि शांतता राखावी. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शहरात फौजफाटा तैनात केला असून गस्त वाढविण्यात आली आहे. दरम्यान काही उपद्रवींवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
सर, काय परिस्थिती, कशामुळे सगळं झालंय आणि काय काय सगळं परिस्थिती आहे?
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा तर डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आतासुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
धन्यवाद. आत्ता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास 15 ते 20 हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू.